तसंच ज्यांनी मगाशी आपल्या सर्वांना शरद पवार संजीवनी आरोग्य मित्र योजनेबद्दल सांगितलं आणि ही योजना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व तसंच डॉक्टर सेलच्या ताकदीने पुढे घेऊन जाणारे सतीशजी कांबळे, इथं उपस्थित असणारे रवींद्र भाऊ माळवतकर, देवदत्त भाऊ निकम, मोहसिनजी शेख, योगेशजी सावंत, महादेवजी बालगुडे, पंडितजी कांबळे, सुधाकर भाऊ दानवे, निशांतजी वाघमारे, शैलेंद्र भाऊ तिवारी, तसंच इथं उपस्थित असणारे पेठे साहेब, उमेशजी पाटील, पंकजजी मोहोड, सुलक्षणाताई, लालासाहेबजी गायकवाड, निशांतजी वाघमारे, बाळू जोगदंड, पूजाताई मोरे, मृणालीताई वाणी, कविताताई मेहत्रे, प्रशांत भाऊ बाबर, अतुल भाऊ पवार, तसंच रणजित राजे भोसले, संदीपजी वरपे, पांडुरंग भाऊ तांगडे, डॉक्टर श्यामभाऊ जाधव, नरेश भाऊ काळे, संग्रामभाऊ गवांडे, तसंच प्रतिभाताई शेवाळे, प्रतापसिंहजी पाटील, मिलिंद पाटील, संजयजी काळबांडे, उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा संघर्ष यात्री, पत्रकार, सर्व जिल्ह्याचे प्रमुख, डॉक्टर सेलचे विविध तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कार्य करणारे, लोकांना सेवा देणारे डॉक्टर, उपस्थित असणारे सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, माझ्यानंतर आदरणीय पवार साहेबांना बोलायचं आहे, त्यामुळे थोड्याच शब्दांमध्ये माझं मनोगत करण्याचा मी प्रयत्न करेल. युवा संघर्ष यात्रा जेव्हा सुरू झाली तेव्हा त्यावेळेस असणारा रोहित पवार आणि युवा संघर्ष यात्रा संपल्यानंतर रोहित पवार याच्यामध्ये खूप मोठा बदल झाला. 800 किलोमीटर चालत असताना तिथे असणाऱ्या लोकांना जेव्हा मी भेटलो, लोकांशी चर्चा केली, शेतकऱ्यांना भेटलो, कष्टकऱ्यांना भेटलो, तिथे असणारे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा, महिला, या सगळ्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी नागरिकांशी भेटल्यानंतर एक गोष्ट मला कळाली, महाराष्ट्रामध्ये नेते सोडले तर कुठल्याही सामान्य व्यक्तीला जातीवाद नकोय, धर्मवाद नकोय.
फक्त हाताला काम पाहिजे आणि पोटाला अन्न पाहिजे. आपली परिस्थिती हालाख्याची असल्यामुळे ज्या आईवडिलांना चांगलं शिक्षण मिळालं नाही त्या आईवडिलांची इच्छा आहे की आपली पुढची पिढी ही चांगलं शिक्षण घेऊन कुणीतरी इंजिनियर बनलं पाहिजे, डॉक्टर बनलं पाहिजे, मोठा व्यावसायिक बनलं पाहिजे, समाजकारणामध्ये आलं पाहिजे, अशीच या सर्व लोकांची इच्छा होती. जेव्हा मी चालत होतो तेव्हा अनेक शेतकऱ्यांना भेटलो. बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड तालुक्यामध्ये एक कुटुंब कदाचित गेवराईमध्ये असेल, तिथं एका कुटुंबाला जेव्हा मी भेटलो, संदीप भैया क्षीरसागर माझ्याबरोबर होते. कपाशीचं पीक होतं, शेतामध्ये गेलो, तिथे असणाऱ्या पती पत्नी जे शेतकरी होते त्यांच्याशी मी संवाद साधला. बोलत असताना त्यांनी त्यांच्या अडचणी सांगितल्या. कपाशीला आज भाव नाही, जो काय 40-50 हजार रुपयाचा खर्च केलाय तो सुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती आहे. मजुरांना पैसे देण्यासाठी पैसे नसल्यामुळे आम्हीच दोघं वयाच्या साठीला इथं काम करतो, कपाशी गोळा करतो, ती काय संध्याकाळी जेवढी विकता येईल तेवढं विकतो. काही वर्षांपासून विहीर करण्याचा मी प्रयत्न करत आहोत, पण विहीर करता येत नाही आहेत, कारण का सरकारी योजना ह्या आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर, व्यथा ऐकल्यानंतर आम्ही जेव्हा निघण्यासाठी तिथं सुरुवात केली तेव्हा त्यांनी सांगितलं, आलाच असशील तर थोडं खाऊन जा. एवढ्या अडचणी ऐकल्यानंतर त्यांच्या डब्यातलं कसं खायचं असा मला कुठेतरी प्रश्न पडत होता, कारण का त्यांनी जे काय आणलं होतं दोघांपुरतं होतं आणि आमच्याबरोबर 4 लोक होते. मी त्यांना म्हणलो, नाही नाही, आत्ताच मी खाल्लंय आणि तुम्ही दिवसभर इथं राहणार आहात आणि जे काय 4 भाकऱ्या तुम्ही आणलेल्या आहेत तर तुम्हालाच पुरतील का नाही हे सांगता येणार नाही. त्यांनी मला झापलं, त्यांनी मला सांगितलं, तुझी आई इथं असते आणि आईली जर सांगितलं असतं तर तू 4 घास खाल्ले असते ना, तर आई म्हणून मला समज आणि माझे 4 घास खा. मग ज्या काही अडचणी त्यांनी सांगितल्या, डोळ्यामध्ये अश्रू आणत त्या अडचणी माझ्या डोक्यामध्ये होत्या, पण त्यांनी दिलेली भाकर आणि त्यांनी 2 शब्द प्रेमाचे जे सांगितले त्याच्यामध्ये खरंच मनामध्ये माझा एक प्रश्न निर्माण झाला. आजचं जे काय राजकारण आपण बघतोय ते राजकारण सगळं स्वहितासाठी चाललंय, पद टिकवण्यासाठी चाललंय.
कोणाला कुठंतरी हे पद पाहिजे, ते पद पाहिजे, नाही तर आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी हे सत्तेत असणारे लोक लढत आहेत. पण या लोकांबद्दल कोण बोलणार? या शेतकऱ्याबद्दल कोण बोलणार? कपाशीबद्दल कोण बोलणार? असे जे काही अनुभव मला येत राहिले, त्याच्यावरून एक गोष्ट मला कळाली की आदरणीय पवार साहेब ज्या गोष्टीसाठी लढत आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेसाठी लढत आहेत. ती स्वाभिमानी जनता काय, तर ही स्वाभिमानी जनता आणि ह्यांच्यासाठी पवार साहेब लढत असतील तर पवार साहेबांबरोबर राहून त्यांना ताकद देण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. तसंच थोडंसं पुढे गेलो, राठोड नावाची एक महिला होती, घरी जेवण बनवत होती, मुलगा आजारी आहे, तर त्यांनी कारलं केलं होतं. कारलं मला अजिबात आवडत नाही, पण तिथं गेल्यानंतर मला त्यांनी त्याची व्यथा सांगितली, आरोग्याचे विषय सांगितले, गॅस परवडत नाही म्हणून एका कोपऱ्यामध्ये गॅस टाकलेला त्यांनी मला दाखवला, चुलीवरती स्वयंपाक करत होते. आणि मग सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर जिथं कुठं मदत करायची होती 4 फोन तिथं लावले. हे सगळं झाल्यानंतर त्या माऊलीने मला एका भाकरीवर कारलं दिलं. लहानपणीपासून त्या दिवसापर्यंत मी कधी कारलं खाल्लं नव्हतं, पण मग तिथं गेल्यानंतर त्या माऊलीच्या हाताने दिलेली भाकरी, बनवलेली भाकरी, त्या भाकरीवरचं कारलं खात असताना मला आजपर्यंत कारलं मी का खाल्लं नाही, नाही तर जे खाल्लं होतं ते का आवडलं नाही, कदाचित त्याचं मुख्य कारण असं आहे की कारलं देत असताना प्रेमाचे हात आणि प्रेमाची थाप आणि प्रेमाचे दोन शब्द जर असतील तर आवड न आवड हे साईडला राहते, फक्त व्यक्ती कोण देते, व्यक्ती कुठल्या भावनेतून देते हे आपल्याला तिथं कळतं. आणि हे संघर्ष यात्रेला तिथं आम्हाला दाखवलं. तसंच विदर्भामध्ये एक शेतकरी, विदर्भ आणि कदाचित मराठवाड्याच्या बॉर्डरवर एका तालुक्यामध्ये एक शेतकरी सोयाबीन विकून आला होता, नुकसानच झालं होतं. आणि मग आल्या आल्या तनतन त्यांनी करायला सुरुवात केली की असंच आहे तसंच आहे, राजकारणी फक्त राजकारणासाठी फिरत असतात, मतं मागण्यासाठी फिरत असतात, आमच्यासाठी कोण काय करणार, अशा भावना त्याच्या मनामध्ये होत्या. कारण का त्यांनी कष्ट करून जे पीक विकलं केलं, उभा केलं होतं, तर ते विकत असताना त्याला नफा सोडा, त्याला नुकसान तिथं झालं ना. अशा परिस्थितीमध्ये मानसिकतेमध्ये त्यांनी ते शब्द आमच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही विधानसभेमध्ये गेल्यानंतर हा विषय तिथं मांडा, आदरणीय पवार साहेबांना सांगा, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची कष्टकऱ्याची व्यथा कोण समजून घेतं, फक्त एक व्यक्तीमध्ये आदरणीय पवार साहेब त्या शेतकऱ्याला तिथं सांगितलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्याकडे 4 पेरू होते.
ते 4 पेरू त्यांनी तिथं आणले होते, सहजपणे आम्हाला दिले, म्हणले की तुम्हाला हे लागतील, भूक लागेल ते तुम्ही घ्या. आम्ही नाकारले, पण त्यांनी तिथं खडसावून सांगितलं, हे एका मोठ्या भावाने तुम्हाला दिलेले पेरू आहे, तुम्ही नाकारू नका, हे कदाचित प्रसाद समजा नाही तर काय समजा, पण हे तुम्हाला घ्यावेच लागतील, हे तुम्हाला खावेच लागतील. हे प्रेम या युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही जेव्हा चालत होतो तेव्हा हे जाणवलं. त्यामुळे आज जर सत्तेत गेलो असतो तर कदाचित आज व्यवसायाला सुद्धा मदत झाली असती आणि व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी गेल्या काही दिवसांमध्ये केल्या आहेत त्याच्या आर्थिक दृष्टिकोनातून खूप मोठं नुकसान झालं असलं तरी आपण जेव्हा विचाराला पक्के असतो, विचार मनामध्ये घेऊन जेव्हा आपण लढत असतो, कोणासाठी लढतोय हे जेव्हा आपल्याला माहिती असतं, म्हणजे या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी लढतोय, त्यामुळे कितीही लोकांनी कितीही आमिष दाखवली ती आमिष या लोकांसमोर, या महाराष्ट्रासमोर, या भूमीसमोर काही वाटत नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण इथं संघर्ष करत लढत आहोत, हे आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे सत्ता येती जाते पण विचार हे कायम आपल्या बरोबर राहतात. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पार्टी ज्या पार्टीला वाढवण्यासाठी नेते असतात, आदरणीय पवार साहेबांनी त्या पार्टीची सुरुवात केली, पण पवार साहेबांनी सुरुवात केली असली तर खरी पार्टी जर कोणामुळे वाढली असेल तर ती तुमच्यामुळे, म्हणजे सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमुळे लागली. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये म्हणजे आता गेल्या काही महिन्यांमध्ये काही नेत्यांनी त्या पार्टीवर क्लेम केला असेल, ही पार्टी आमचीच आहे, आमच्यामुळेच मोठी झाली, पण ते विसरून गेले. फक्त नेत्यांमुळे पार्टी मोठी होत नाही तर लोकांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आणि पदाधिकाऱ्यांमुळे पार्टी मोठी होते. आणि त्या पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जर कोणाबरोबर असतील, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर सोडले, तर ते आदरणीय पवार साहेबांबरोबर आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशननी निर्णय घेत असताना आम्ही नेहमी म्हणतो इलेक्शन कमिशन हे बीजेपीचं ऐकतं. एक खूप मोठं काम या इलेक्शन कमिशननी केलेलं आहे. जेव्हा केव्हा आपण आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलतो तेव्हा असं बोलतो की पवार साहेब एक विचार आहेत, पवार साहेब एक युनिव्हर्सिटी आहे, एक विद्यापीठ आहे. हे इलेक्शन कमिशनला सुद्धा कळालं. त्यामुळे त्यांना फक्त राष्ट्रवादी पार्टी म्हणून नाव दिलं. जेव्हा आपल्याला पार्टीला नाव द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की NCP Sharadchandra Pawar हे आपल्याला नाव तिथं दिलंय, म्हणजे पवार साहेब हे आपल्या बरोबर आहेत आणि पवार साहेबच खरं राष्ट्रवादी आहे हे इलेक्शन कमिशननी सुद्धा तिथं दाखवून दिलं. त्यामुळे ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. आपण युवा संघर्ष यात्रा काढली, जे काय केलं हे आपल्या सर्वांना सांगतो, पण येत्या काळामध्ये आपल्याला कोणासाठी काम करायचंय तर महाराष्ट्रासाठी काम करायचंय. कोणासाठी झटायचंय तर सामान्य लोकांसाठी झटायचंय. आज सामान्य लोकांपर्यंत योजना पोचत नाहीत.
कुठलीही योजना असू द्या, त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाहीत. कृषी विभागाच्या योजना घ्या, आज शहरी भागामध्ये सुद्धा अनेक अशा योजना ज्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायच्या नाही. येत्या काळामध्ये खऱ्या अर्थाने लोकांचं जर सरकार आपल्याला आणायचं असेल तर लोकांबद्दलच आपल्याला विचार करावा लागतील आणि सत्तेत आल्यानंतर आपण सत्तेत मस्त होण्यापेक्षा सामान्य लोकांच्या हितासाठी ह्या सर्व योजना शेवटच्या घटकापर्यंत कशा पोहोचतील यासाठी ज्या ज्या योजना आपल्याला आणायच्या आहेत त्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. ज्या जिल्हा परिषद शाळा आज बंद करण्याचा प्रयत्न केला जातोय त्या जिल्हा परिषदच्या शाळेची गुणवत्ता वाढवण्याची जरूरत आहे. त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये गरिबाची पोरं जी जातात त्या पोरांना खऱ्या अर्थाने येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना ताकद द्यायची आहे. मराठवाड्यामध्ये काही शाळेमध्ये मी गेलो, काही मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये गेलो, तिथं गेल्यानंतर मला काही विद्यार्थ्यांनी सांगितलं, दादा काही कॉलेजेसमध्ये फक्त सर्टिफिकेट असं द्यायचं म्हणून दिलं जातं आणि कधी कधी चिटिंग सुद्धा केली जाते, पण सर्टिफिकेट घेतल्यानंतर त्याला नोकरी मिळेल का हा प्रश्न आमच्यासारख्याला पडतो. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करायचंय, आपल्याला वैद्यकीय क्षेत्रामध्ये आज काम करायचंय. हे जे सर्व डॉक्टर मनापासून गेल्या अनेक वर्षांपासून संघटनेच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विविध घटकातील लोकांना तिथं मदत करत आहेत, या डॉक्टरांना आपल्याला ताकद देण्याची जरूरत आहे, वकिलांना आपल्याला ताकद देण्याची जरूरत आहे, शेतकऱ्यांना ताकद देण्याची जरूरत आहे, या महाराष्ट्रातल्या सामान्य कुटुंबातल्या लोकांना आपल्याला ताकद देण्याची जरूरत आहे. म्हणून आपण सर्वजण राजकारणामध्ये आहोत. जेव्हा केव्हा आपण लोकांपर्यंत जाऊन लोकांना फक्त समजून द्यायचंय की हे जे काही जातीय वाद आणि धार्मिक वाद जे करत आहेत ते आम्हाला पटत नाही. आणि मी तुम्हाला या ठिकाणी या व्यासपीठावरनं सांगतोय, जर उद्या जाऊन जातीय वादावर नाहीतर धार्मिक वादावर जर राजकारण करायचं असेल तर रोहित पवाराला हे राजकारण नको. कारण का आम्ही जे आदरणीय पवार साहेबांकडनं शिकलेलो आहे, आपल्या सर्व संतांकडनं शिकलेलो आहे, थोर व्यक्तींकडनं शिकलेलो आहे की जातीवाद करून चालत नाही, धर्मवाद करून चालत नाही. जे काय करायचंय ते खऱ्या अर्थाने माणुसकी जपत लोकांसाठी आपल्या सर्वांना करायचंय. त्यामुळे हे जे विरोधक करत आहेत ते जातीवाद आहे, विरोधक करत आहेत ते धार्मिक वाद आहे. वाद निर्माण करणं फार सोपं आहे. कुठंतरी एखादा छोटा नेता तिथं जातो आणि काही प्रक्षेपक भाषणं करतो आणि दोन समाजामध्ये वाद निर्माण करतो. अरे बाबा, हे सोपं आहे, पण हाताला काम देणं आणि पोटाला अन्न देणं हे अवघड आहे. आणि ते आदरणीय पवारसाहेब आजपर्यंत करत आले आणि तशाच पद्धतीने येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना खऱ्या अर्थाने काम करायचंय. त्यामुळे हे जे काय आपण बघितलं, गणित छोटंसं काढा. पूर्वी 10,000चा पगार आपल्याला असेल तर जो खर्च असायचा पेट्रोलवरचा, नाहीतर शेतकऱ्याच्या बाबतीत फर्टिलायझरचा, तो खर्च मात्र वाढत चाललाय, पण उत्पन्न हे आपलं वाढत नाही.
खरं तर काही लोक म्हणतात जो पक्ष आज सत्तेत आहे म्हणजे भाजप, त्याला मध्यमवर्गीय लोक सपोर्ट करतात. मला त्यांना सांगायचंय, जो तुमचा पगार होता गेल्या 10 वर्षापूर्वी तो आज किती याचा अभ्यास तुम्ही करा, पण तो जो जो तुमचा खर्च आहे तो खर्च किती वाढलाय याचा सुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास करा. जे सेव्हिंग तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी करत होता, आरोग्यासाठी करत होता, घर बांधता यावं यासाठी करत होता, ते सेव्हिंग आज होतंय का याचा खऱ्या अर्थाने अभ्यास करून मग तुम्ही विचार करण्याची जरूरत आहे की कोणाबरोबर राहायचं आणि कोणाबरोबर राहायचं नाही. आज इतर राज्य आपल्यापेक्षा खूप पुढे चाललेत. महाराष्ट्र विकासाच्या बाबतीत 1 नंबरला राज्य असायचं, आज 2 का 3 नंबरला आपण गेलो आहोत. पण गुन्हेगारीच्या बाबतीत आपण 1 नंबरला आता या देशामध्ये चाललोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. 2 दिवसापूर्वी प्रशांतदादा जगताप इथं आहेत, त्याच्याच बरोबर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा सत्कार आपण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते करणार आहोत. वैभव असतील, तसंच रामीज सय्यद असतील, रोहन असतील, रिहान असेल, भक्तिताई असतील, ऋतुजाताई, पायल, श्रद्धाताई, रुपालीताई, तन्वीर, जयदीप, अजिंक्य, निलेश, इमाद, हे कार्यकर्ते खरे आपले कार्यकर्ते आहेत, हे लोकांचे कार्यकर्ते आहेत, लोकांच्या विचारासाठी लढणारे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांवर 2 दिवसापूर्वी काही गुंडांनी मारा केला. ह्यांची काय चूक होती? तर ह्यांनी काही पत्रकारांना आणि जे काही सामाजिक कार्यकर्ते ते एका गाडीत बसले होते, त्यांना फक्त लोकांशी संवाद साधण्यासाठी एका कार्यक्रमाच्या ठिकाणी यायचं होतं, पण जे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते त्यांना लोकशाही मारायची आणि हा कार्यक्रम लोकशाहीला ताकद देण्याचा होता, म्हणून हे वक्ते तिथं पोचू नये म्हणून तिथं वाद निर्माण केला गेला. या गाडी फोडली गेली, काचा फोडल्या गेल्या, पण त्यांच्या विरोधात, या बलाढ्य शक्तीच्या विरोधात कोण लढण्यासाठी पुढं आलं तर हे सामाजिक कार्यकर्ते, हे आपल्या विचाराचे कार्यकर्ते पुढे आले, मुली पुढे आल्या, महिला पुढे आल्या आणि ते भाजपचे. आणि आता दुर्दैवाने खरं तर जो पक्ष आपला होता आता तो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून तो दुसऱ्यांनी घेतला. त्याचे कार्यकर्त्यांनी काय केलं असेल ते या महिलांच्या, या मुलींच्या पोटामध्ये लाथा मारल्या. ही त्यांची विचारसरणी आहे. आपली विचारसरणी काय सांगते? अन्याय होत असेल तर पुरुष असू नाही तर महिला असू, लढायचं हे आपल्या नेत्यांनी सांगितलं आणि हे त्यांनी करून दाखवलं. आणि त्यांची विचारसरणी काय दाखवते? महिला असू द्या, मुली असू द्या, लहान मुलं असू द्या, कुणी असू द्या, आपली ताकद दाखवण्याची विचारसरणी त्यांची आहे. आणि ह्या दोन विचारसरणीमधला हा खरा फरक आहे. म्हणून आपण सर्वजण म्हणतो या मराठी वाघिणी आहेत. आणि ते साध्या भाषेत बोलायचं झालं तर एखाद्या होलमध्ये, बिळामध्ये लपणारे बेडकं नाही तर उंदरं आहेत. हे दोन विचारसरणीचा फरक आहेत. आणि म्हणून सांगतो, येत्या काळामध्ये संघर्षाचा काळ आहे, आपल्याला लढायचंय. आणि ह्याच्याबरोबर अनेक काही गोष्टी मी सांगू शकतो, पण ही युवा संघर्ष यात्रा मी काढली असं म्हणून चालणार नाही.
माझ्याबरोबर रोहित पाटील होता, माझ्याबरोबर हे सर्व जिल्हा अध्यक्षाचे प्रमुख आहेत, हे तिथं होते, हे युवा संघर्ष यात्री होते. फक्त 100 यात्री आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत ठेवण्याचा निर्णय घेतला होता. हे सातत्याने शेवटपर्यंत चालले. आम्ही 101 नको, 102 नको, काही नको. गर्दी खूप झाली तर सामान्य लोकांशी बोलता येत नाही. नुसते पदाधिकारी तिथं आले तर लोक तशीच राहतात, लोकांशी संवाद होत नाही. आपलेच कार्यकर्ते आपल्या बरोबर, ठीक आहे, शक्ती प्रदर्शन होऊ शकतं, आपल्याला शक्ती प्रदर्शन करायचं नव्हतं, आपल्या लोकांच्या व्यथा समजून घ्यायच्या होत्या, आपल्या लोकांच्या अडचणी समजून घ्यायच्या होत्या. त्यांच्या आमच्यावर टीका झाली, लोकच नाहीत. अरे लोकच नाहीत म्हणजे आम्हालाच लोक नको होती, कारण आम्हाला कार्यकर्ते नको होते, आम्हाला सामान्य लोक पाहिजे होते. त्यांच्या व्यथा ह्या आम्हाला समजून घ्यायच्या होत्या आणि त्या व्यथा आम्ही समजून घेत हळूहळू शेवट 70-80 हजाराचा मोर्चा हा तिथं आलेला आपल्या सर्वांनी डोळ्यांनी तिथं बघितलेला आहे. लाठीचार्ज झाला तर वेगळं गोष्ट. कधी कधी म्हणतात ना की जेव्हा एखादी कारवाई आपल्यावर केली जाते, ती कारवाई कुठल्या हेतूतून केली जाते हे आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यामुळे आपल्याला भीती वाटत नाही. माझ्यावर ज्या काही कारवाई चालल्यात, आपल्या अनेक नेत्यांवर कारवाई चालल्यात, काही पदाधिकाऱ्यांवर इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आलेल्या आहेत, काहींना पोलीस तिथं दम देतात, काही पुणे शहरामध्ये तर पोलीस सोडा गुंडच दम देतात, अशी परिस्थिती आहे. पण एवढी दम देऊन सुद्धा आपला आवाज दाबत असताना सुद्धा आपल्याला एक लढण्याची प्रेरणा खऱ्या अर्थाने काय येते, कारण का आपल्या मनामध्ये एक विषय आहे, एक विचार आहे, तो म्हणजे महाराष्ट्र धर्माचा विचार. आणि हा महाराष्ट्र धर्म आपल्याला कुणी दिला असेल तर तो संतांनी दिला आहे, सर्व थोर व्यक्तींनी दिलेला आहे. आणि आपण फक्त जयंती पुरतं या थोर व्यक्तींचं स्मरण तिथं करत नाही, त्यांचा विचार तिथं करत नाही, तर आपण खऱ्या अर्थाने त्या पद्धतीने जगतो. आणि अशाच पद्धतीने जगत असताना त्यावेळेस त्यांनी बलाढ्य शक्तीच्या विरोधात संघर्ष केला होता आणि त्यांचाच विचार मनामध्ये घेऊन आज बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण लढत आहोत. राजकीय इथं बोलायचं नाही, हा राजकीय कार्यक्रम नाही, हा सामाजिक आणि डॉक्टर सेलचा कार्यक्रम आहे. फक्त जाता जाता तुम्हाला मी एवढंच सांगेल की आपल्या विरोधात जी ताकद आहे ती खूप मोठी ताकद आहे. लोकसभेला खूप मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर केला जाईल आणि जी गुंडगर्दी गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिसते ती मुद्दामून आपल्याला दाखवली जाते, कारण का त्यांना एक संदेश द्यायचा, येणारं लोकसभा आणि विधानसभा या पैशाच्या हिमतीवर आणि गुंडांच्या ताकदीवर आम्ही लढणार आहोत, हे सत्तेतले लोक तिथं दाखवत आहेत. मला सत्तेतल्या लोकांना सांगायचंय, तुम्ही जे लावायचे लावा, आमच्या मागे यंत्रणा लावा, गुंड लावा, पैशाचा वापर करा, आमच्याबरोबर त्या पैशाच्या ताकदीपेक्षा मोठी ताकद आहे, ते म्हणजे सामान्य लोक आहेत आणि सामान्य लोकांसाठी लढणारा नेता आदरणीय पवार साहेब हे आमच्या बरोबर आहे. त्यामुळे आम्ही कुठेही त्या लोकांना घाबरत नाही. त्यामुळे ते सत्तेच्या मस्तीमध्ये आहेत, अहंकारामध्ये आहे. त्यामुळे अहंकारच अशी गोष्ट आहे की ते त्यांना संपवणार आहे. आम्ही फक्त लोकांसाठी तिथं लढत राहू. त्यामुळे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व डॉक्टरांना मी तुमचा आभार व्यक्त करतो का तुम्ही केलेलं कार्य हे दुष्काळ असो, नाहीतर पूर असो, नाहीतर कुठलीही परिस्थिती, नाहीतर अडचण या राज्यावर जेव्हा येते तेव्हा तुम्ही सर्वजण तिथं धावून गेलेला आहात. तुम्ही केलेलं कार्य हे खूप मोठं आहे. असंच कार्य तुम्ही करत राहा. आणि ह्या ज्या सरकारी योजना आहेत ज्याच्यासाठी सतीश असतील, जगताप साहेब असतील, सर्व पदाधिकारी असतील, ते जे कार्य करणार आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. फक्त त्यांना एवढंच सांगतो की आज ह्या सगळ्या योजना लागू करत असताना काही अडचणी येत आहेत. जसं नवीन योजना एखाद्या हॉस्पिटलला द्यायची असेल तर आजचे जे काही मंत्री असतील त्या विभागाचे, नाहीतर त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांचे अधिकारी असतील, हे प्रत्येक हॉस्पिटलला रजिस्टर करण्यासाठी 40-40, 50-50 लाख रुपये तिथं रजिस्ट्रेशनच्या वेळेस घेतात असं मला कळालेलं आहे. याची कदाचित शहानिशा तुम्ही सर्वांनी करावी. म्हणजे गरिबासाठी योजना लागू करत असताना ती योजना लागू करता यावी यासाठी हॉस्पिटलकडनं 40 ते 50 लाख रुपये घेतले जातात. बिल काढायचं असेल तर 20% घेतले जातात. अँब्युलन्सचा आता करार जो केलाय तिथं कितीतरी 500-600 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि जे करार स्वच्छतेसाठी एखादं हॉस्पिटल स्वच्छ ठेवण्यासाठी 65 कोटी रुपयाचा होता तो डायरेक्ट 600 कोटीवर ह्यांनी नेला होता. कारण का ह्यांना सामान्य लोकांच्या योजनेतून फक्त पैसा कसा खायचा आणि इलेक्शन कसं लढायचं हे त्यांना माहिती, पण आम्हाला लोकांसाठी कसं लढायचं, लोकांसाठी संघर्ष कसा करायचा हा त्या ठिकाणी माहिती आहे. सत्तेत आम्ही सर्वजण जाऊ शकलो असतो, पण संघर्षाची भूमिका याच्यामुळेच घेतली आहे कारण का या मातीत संघर्ष आहे, आपल्या रक्तात संघर्ष आहे आणि महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकला नाही. आणि आपल्याला लढायचंय आणि फक्त लढायचं म्हणून लढायचं नाही, लढायचं पण आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आपल्याला महाराष्ट्र धर्म जपायचा आहे, लोकांसाठी लढायचंय, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.